हाय, हॅलो, नमस्कार सगळ्यांना, श्री स्वामी समर्थ. तर आपल्या घरी मिरच्या नाहीत, त्यामुळे मिरच्या तोडायला आलेली आहे मी. तर मी मिरच्या दाखवते. पाणी दिल्यामुळे आपल्या मिरच्या भरपूर आलेल्या आहेत. तर लाल मिरच्या 2-3 वेळेस तोडलेल्या आहेत, तरी पण आता हिरव्या मिरच्या एवढ्या आलेल्या आहेत.
काय आपले झाडं आहेत ते पाणी दिल्यामुळं भरपूर असे हिरवेगार झालेले आहेत. वरून तर हिरवेगार दिसायलेत आणि मिरच्या पण बऱ्यापैकी आहेत. तरी पण आणखीन एखादी तरी तोडणी लाल मिरच्याची होते. तर आपल्या घरी भरपूर मिरच्या निघाल्या आणि काही मिरच्या आपण त्याचे म्हणजे वल्ल्या ज्या शेतातून नेलेल्या तोडून मिरच्या नेलेल्या होत्या त्याचे सगळे देठं हे ते आपल्याला जेवढ्या काही वर्षासाठी लागतील तेवढ्या देठं काढून ठेवून दिलेल्या आहेत मिरच्या. आणि तरी पण आणखीन मिरच्या निघतील. तर ह्या अशा आहेत सध्या आपल्या हिरव्या मिरच्या आणि कुठं कुठं लाल पण झाल्या आता. आणि थोड्या संपल्या होत्या मिरच्या, कारण घरामध्ये हिरव्या हिरव्या मिरच्या असल्या की माणूस काही पण करते आणि सवय लागलेली प्रत्येक भाजीला किंवा पोह्याला हे ते मुलींना पटकन काय करून द्यायचं म्हणलं की मिरच्या सारख्या घरामध्ये असतातच. आणि आमच्या इथं ठेचा पण आपणना खूप आवडतो मिरच्यांचा, त्यामुळे सारखा ठेचा पण असतो आमच्या इथं. तर ह्या घेत आहे मी हिरव्या मिरच्या. तर मी आज शेताला येताना अशी मोठी कॅरी बॅग किंवा टोपलं आणलं नव्हतं, तर छोटी ही शेतामध्ये कॅरी बॅग सापडली आणि त्याच कॅरी बॅगमध्ये मी मिरच्या घेतलेल्या आहेत. आणि छोटी कॅरी बॅग होती त्यामुळे तुटती का काय की असं वाटत होतं. आणि नेमाने मी आज दररोज वाळकं ज्वारीमध्ये हुडकिलं तरी सापडत नव्हते आणि आज बऱ्याचपैकी वाळकं पण सापडले, त्यामुळे कॅरी बॅगमध्ये बसत नव्हते. तर नंतर आपाच्या उपरण्यामध्ये बांधून घेतले.
एवढ्या मिरच्या घेतलेल्या आहेत का?
तर एवढ्या मिरच्या घेतलेल्या आहेत मी.
हो.
तर चला आता जेवारीमध्ये जायचे. तर आमच्या जेवारीमध्येच वाळकं टाकलेलं आहेत आणि जेवारीमध्ये काही हरभरं पण हिरवाड म्हणून टाकलेलं आहे. तर ही आहे जेवारी आणि हे मध्ये आहेत ते वाळकाचे येलं आहेत. तर बरेच आम्ही वाळकं खाल्ले मोठमोठाले. तर हे दिसायले ते छोटंसं असं म्हणजे पिकल्याने वाटलं मला, पण नंतर कच्चं होतं आणि थोडं किडकं होतं वाळूक. आणि जे हातात होतं ते कवळे खूप छान लागू लागले वाळकं.
हे थोडं हरभरा काढलेलं आहे ज्वारीमधलं आणि ते आता उद्यापासून मला काढायला चालू करायचे.
जाऊ दे आपण उपर ना, ते हेच झालेलं आहे किंवा खराबच झालेलं आहे.
तर आज बरेच वाळक निघालते, तर चला तेवढे वाळक निघाले ते घेऊन जायचे आता.
चला आम्हाला आज खूप उशीर झालेला आहे. तर त्यांनी तिकडं ज्वारीमध्ये डुकरांसाठी भोंग्या लावलेला आहे. आणि बघा दिवस किती मावळला आहे, पूर्ण अंधार पडलेला आहे. तर आता आम्हाला घरी जायचं आहे. तर मी आजचा व्हिडिओ इथंच थांबवते आणि दिवस माळवल्यानंतर शेतातलं वातावरण कसं दिसते ते एकदा दाखवते मी. पूर्ण अंधार झालेला आहे आणि दिवस पण खाली गेला आहे. तर हे बघा.